नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. संपूर्ण जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील अहमदनगर शहरातील माळीवाडा परिसरामध्ये किरण चाबुकस्वार मित्रमंडळानं भव्य दिव्य अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. जवळच असणाऱ्या माळीवाडा बस स्थानक, त्याचबरोबर रिक्षा स्टँड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवाशांची वर्दळ असते आणि त्यामुळेच अन्नदानाच्या कार्यक्रमाचा यावेळी या प्रवाशांनी मोठा लाभ घेतला. प्रत्येक वर्षी कुठलाही अनावश्यक खर्च न करता भव्य दिव्य अन्नदान करण्याचा मानस किरण चाबुकस्वार मित्रमंडळ यांचा असतो आणि त्यामुळे यंदाच्या वर्षी देखील आपल्या सर्व मित्रमंडळांच्या समवेत त्यांनी भव्य दिव्य अन्नदानाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. यावेळी महाप्रसाद म्हणून गोड शिरा आणि फरसाणाचं वाटप करण्यात आलं. यावेळी किरण चाबुकस्वार मित्रमंडळाचे अध्यक्ष किरण चाबुकस्वार, किरण शिंदे, धर्मा चाबुकस्वार, प्रवीण चाबुकस्वार तसेच भारत धारवाले, तिरुपती, राजू घासे, सुभाष गवळी, भिक्कू लासगरे, तुकाराम अल्लाड, परमार पांडे, पप्पू शेख, राकेश शेफर्ट, संजय शेफर्ट, संगीता विधाते, प्रिया चाबुकस्वार, जया चाबुकस्वार, रीना भिंगारदिवे, सीमा घंगाळे, प्रिया भिंगारदिवे, लक्ष्मी चाबुकस्वार, सारा चाबुकस्वार, सायली भिंगारदिवे, आशाबाई विधाते, रेश्मा भिंगारदिवे, अनुराधा घंगाळे, रुची शेफर्ट, ताराबाई भिंगारदिवे, हर्षली शेफर्ट, चंद्रकला बनसोडे, प्रीती भिंगारदिवे यांच्यासह बालगोपाळ भीमभक्त हे देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण चाबुकस्वार, सूरज चाबुकस्वार, सनी चाबुकस्वार, साहिल चाबुकस्वार, यश चाबुकस्वार, सौरभ चाबुकस्वार, अर्जुन चाबुकस्वार, साहिल चाबुकस्वार आदी बालगोपाळ यावेळी या भव्य अन्नदान कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभागी होते. गेल्या 25 वर्षापासून दरवर्षी फक्त अन्नदानाचा कार्यक्रम करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरा करणार किरण चाबुकस्वार मित्रमंडळ माळीवाडा यांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून भरभरून कौतुक होतं. Bureau report, Newsmall18, Ahmednagar.
भारतीय घटनेच्या शिल्पकाराचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
मी किरण चाबुकस्वार. मी दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त येथील रस्त्यावर जेवणाचा कार्यक्रम ठेवतो आणि दरवर्षी मी फक्त जेवणच देतो लोकांना, बाकी डीजे वगैरे काही लावित नाही. आणि मला माझ्या मित्रांचं भरपूर प्रमाणात सहकार्य भेटतं, त्याच्यामुळं त्यांच्यामुळंच हा कार्यक्रम घडून जातो. आणि सगळं भीम भक्तांना माझ्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय महाराष्ट्र.
जय भीम सर्वांना. मी सारा किरण चाबुकस्वार. मी माळीवाडा येथली रहिवासी. इथे किरण चाबुकस्वार हे माझे वडील, ते अन्नदानाचा कार्यक्रम ठेवत असतात भीम जयंती ह्या दिवशी. तर प्रत्येक गोरगरिबांना अन्नाचा स्वाद भेटून जातोय, त्याचा मला खूप अभिमान वाटतोय. आणि शेवटी मी हेच म्हणेल की निळ्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना सविनय जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं औचित्य साधत माझे बंधू किरण चाबुकस्वार यांनी या ठिकाणी एक सुप्त असा उपक्रम राबवलेला आहे. कुठल्याही प्रकारचा फालतू खर्च न करता या ठिकाणी जे भुकेलेले लोक आहेत त्यांना अन्नदानाचा या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम या ठिकाणी जो राबवला, त्याला मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच यापुढे देखील यांच्या हाताने असेच सामाजिक कार्य घडत राहावं अशी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. सगळ्यांना जय भीम.
कार्यकर्ता म्हणून जे आहे ना, गेल्या 25 वर्षापासून जे आहे ना, हे आम्ही हे कार्य करतोय, जे अन्नदासा प्रसाद वगैरे वाटतोय आणि जे आहे ना, वायफळ खर्च न करता जे आहे ना, डीजे गाजे काही नाही लावता जे आहे ना, शोभेची काही प्रतिक्रिया करत नाही आणि जे काही बॅनर वगैरे लावले तेवढेच पूर्ती करतो. महाप्रसादाचं वाटप करून जनतेचं जे आहे ना, वेगळं व्यवस्थित कार्यक्रम पार पाडण्याचा एवढीच विनंती आहे.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज. शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.